नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गणपतीचे गाणे गाणार आहे. प्रथमारंभी गणपती आले, प्रथम आरंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. प्र भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. प्रथम पूजेचा आहे मान त्याला, प्रथम पूजेचा आहे मान त्याला. विघ्नहर्ता धावून येतो शुभरंभाला, विघ्नहर्ता धावून येतो शुभरंभाला. देवगणाचे अधिपती आले, देवगणाचे अधिपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. अंगाशी शेंदूर लावूनी दाट, अंगाशी शेंदूर लावूनी दाट. उंदीर आसनी बैसले नीट, उंदीर आसनी बैसले नीट. भल्या मोठ्या पोटावर सोंडही हाले, भल्या मोठ्या पोटावर सोंडही हाले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. नेसुनी पिवळा पितांबर, गळ्यामध्ये शोभे मोती माळ. नेसुनी पिवळा पितांबर, गळ्यामध्ये शोभे मोती माळ. कानात कुंडल रेखीव डोळे, कानात कुंडल रेखीव डोळे. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. कस्तुरी चंदन भाळी लाविले, कस्तुरी चंदन भाळी लाविले. दुर्वांच्या जोडीवर लाल फुले शोभे, दुर्वांच्या जोडीवर लाल फुले शोभे. एकवीस मोदका नैवेद्याची केले, एकवीस मोदक नैवेद्याची केले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले.
नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.